हॅलो गाईस, आज मी तुम्हाला स्वच्छतेविषयी एक प्रसंग सांगणार आहे. मी मल्हार जितेश पोद्दार. मी RC Patel Marathi माध्यमिक शाळा शिरपूर येथे पाचवी शिकतो. एके दिवशी मी माझ्या मम्मी पप्पासोबत चाळीसगावला जायला बस स्टँडवर उभा होतो. बसला यायला लेट झाला. मी इकडं तिकडं बघितलं. एक व्यक्ती कचोरी खाऊन त्यांनी कचोरीचा कागद तिकडंच फेकला. माझे मम्मी पप्पांचे लक्ष नव्हते, पण माझे लक्ष होते. मी त्या व्यक्तीकडे गेला आणि त्या काकांना बोलला, "काका, प्लीज हा कागद तुम्ही डस्टबिनमध्ये टाका." काका मला बोलले, "सॉरी, मी हा कागद आताच डस्टबिनमध्ये टाकतो." त्यांनी मला जवळ घेतलं आणि विचारलं, "बेटा, तू कोणत्या शाळेत जातो?" मी बोलला, "मी RC Patel Marathi माध्यमिक शाळा शिरपूर येथे जातो." त्यांनी मला जवळ घेतलं आणि शाबासकी दिली. यस.